लोणंद येथील ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेसच्या वतीनं वार्षिक स्पर्धा परीक्षेचं बक्षीस वितरण सोहळा थाटामाटात संपन्न. लोणंद येथील ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेसच्या वतीनं दिनांक 2 मे 2025 रोजी वार्षिक स्पर्धा परीक्षेचा बक्षीस वितरण सोहळा लोणंद या ठिकाणी पार पडला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लोणंद नगरपंचायतचे विद्यमान नगरसेवक सागर शेळके पाटील, ॲडव्होकेट हरिभक्त परायण श्री गजेंद्र मुसळे, विक्रांत निगडे आणि श्री नवनाथ तरटे उपस्थित होते. ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेस हे लोणंद, नीरा आणि तरडगाव या शहरांमध्ये अबॅकस क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची नवीन पिढी घडवण्याचं काम गेली 11 वर्ष सौ स्वप्नाली यादव आणि प्रियंका पवार या सातत्यानं करत आहेत. दरवर्षीप्रमाणे या संस्थेतर्फे घेण्यात आलेल्या वार्षिक स्पर्धा परीक्षेच्या विजेत्या विद्यार्थ्यांचे क्लासच्या वतीनं सर्टिफिकेट आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या अबॅकसच्या स्पर्धा परीक्षेमध्ये 100हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. लोणंद नगरपंचायतचे नगरसेवक सागर शेळके पाटील यांनी बोलताना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शहरामध्ये ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेसच्या संस्थेनं एक बहुमूल्य असं स्थान निर्माण केलंय असं म्हटलं गेलं. गणित या विषयाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण करण्याच्या काम क्लासच्या माध्यमातून केलं जात असून विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम या संस्थेमार्फत केलं गेलं जात आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय. शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचं योगदान लागल्यास त्याला नेहमीच आमचं योगदान राहील, असंही ते म्हणाले. तसेच श्री गजेंद्र मुसळे आणि विक्रांत निगडे यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना आणि पालकांना अबॅकस क्लासेसबद्दलचे महत्त्व समजावून सांगितले. येणाऱ्या पिढीला योग्य वयात त्यांच्या कलागुणांना वाव देणं गरजेचं आहे, असंही ते यावेळी म्हणाले. तसेच ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेस यांना मॅट्स या नामांकित कंपनीकडून बेस्ट फ्रँचायझी अवॉर्ड मिळाला. ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेसचे शिक्षकवृंद हे लोणंद पंचक्रोशीत चांगलेच प्रभावी काम करत आहेत असं दिसून आले. त्याबद्दल सर्व पालक वर्गातून त्यांचं कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार श्री अविनाश यादव यांनी पार पाडले. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.